छत्रपती संभाजीनगर कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर शहरात प्रथमच द- प्रथमच दाखल झालेल्या मा- मंत्री संजय शिरसाट यांचे शनिवारी हर्सुल टी पॉईंट ते कोकणवाडी येथील त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत कार्यालयापर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
आतषबाजी करीत, क्रेनवर लावलेला मोठा पुष्पहार घालून आणि जेसीबीवर फुलांची उधळण करीत शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. शिरसाट अनेक वर्षांपासून मंत्रिपदाच्या शर्यतीत होते. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळाचा विस्तार केला. यात शिरसाट यांना शिंदेसेनेच्या कोट्यातून मंत्री करण्यात आले. पुढे छत्रपती कॉलेजच्या कमानीजवळ पुंडलिकनगर परिसरातील शिंदेसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चार जेसीबीवरून शिरसाट यांच्यावर फुलांची उधळण केली. क्रेनच्या सहाय्याने मोठा पुष्पहार घालून त्यांचे स्वागत केले. शिरसाट शनिवारी सायंकाळी समृद्धी महामार्गावरून शहरात आले. शिंदेसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली. Harsul T point, Ambedkar Nagar, Jalgaon T point येथील वसंतदादा नाईक पुतळ्याजवळ शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आतिषबाजी करीत तसाच मोठा पुष्पहार घालून शिरसाट यांचे सपन सपत्नीक स्वागत केले. बंजारा समाजाच्या महिला पारंपरिक वेशभूषेत लेंगी नृत्य करत होत्या. लेझीम पथकही होते. उस्मानपुरा चौक आणि कोकणवाडी चौकातही स्वागत करण्यात आले.